नमस्कार मित्रांनो, किती लवकर निर्णय घेतला जायचा. एक चान्स दिला असता तर तुला समजावण्याचा. सगळ्या प्रेमींना शेवटी पश्चाताप होतो की आणि वाटतं एकदा तरी विचारायला पाहिजे होतं. गोष्ट फक्त ही नाही की तू माझी काळजी नाही करत. आज मला पण हा प्रश्न पडतो, मला आजही तुझ्याकडून का अपेक्षा आहे? ए, तू तोच आहेस ना ज्याने पहिल्यांदा फसवलं आणि नंतर हसवलं, परत आपलं बनवलं. शपथ कोणीच आठवण काढत नाही माहिती. जो मला पसंत करतो तो पण माझी आठवण तेव्हाच काढतो जेव्हा तो एकटा असतो. हे ऐकवत होते त्याच्या प्रामाणिकपणाचे किस्से आणि माझ्यावर नजर पडली की झाले शांत. बंद करा हे ढोंग जे तुम्ही करता. मला चांगलं माहिती आहे, मजबुरी तेव्हाच येते जेव्हा मन भरतं. त्या मुलांच्या किंवा मुलींच्या प्रेमावर कधी शंका घेऊ नका जे तुमच्यापेक्षा जास्त त्यांच्या आईवडिलांवर प्रेम करतात. एकदा मला चलाकी शिकवली पाहिजे, नाहीतर मासूम लोकांची वस्तीच वेगळी बसवली पाहिजे. खूप आतपर्यंत मन उद्ध्वस्त करतात ते अश्रू जे डोळ्यातून पडत नाहीत. स्त्री आणि मिस्त्री दोघांबरोबर विचार करून बोला. जर यांच्यासोबत वाद घातले तर आणि यांचं दिमाग सरकलं तर चांगल्या घराचा नकाशा देखील बिघडतो. अर्धवट राहिलं माझा प्रवास, कधी रस्ते हरवले तर कधी साथीदार. खोट्यांचा विजय कसा होतो तर खरं माहीत असणारा गप्प बसतो. पाऊस येतो माझ्या शहरात, कधी आकाशातून पडतो तर कधी डोळ्यातून. नाराजी जवळच्यांवर असते तेव्हा व्यक्ती ओरडत नाही तर फक्त रडतो. खरं म्हटलं आहे, जे नशिबात नाही प्रेम मात्र त्याच्यावरच होत असतं. स्त्री फक्त त्या पुरुषाबरोबर न घाबरता नातं जोडते ज्या पुरुषाने एकापेक्षा जास्त नाती जोडली आहेत. स्त्री त्या पुरुषांकडे फक्त आकर्षित होते तर तिला ओळखायचं असेल तर ती तुमच्याकडे प्रेमाने पाहत असेल तर समजून जा ती तुमच्याकडे आकर्षित होत आहे. ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित होणारी स्त्री तुमच्या जवळपास राहण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. आणि दुसरं म्हणजे जेलसी फील करणे. तर जी स्त्री तुमच्यावर प्रेम करते किंवा तुमच्याकडे आकर्षित झाली आहे अशा स्त्रीसमोर जर तुम्ही परस्त्रीशी बोलत असाल तर नक्कीच ती तुमच्यावर जेलसी फील करते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल नवीन आहे.